नाही काही दुसरं साठी.
शेअर करा. शेअर केलं.
झालं लाईव्ह.
या व्हिडिओ चालू करा.
ओके.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
एकवीस जानेवारी डोंगर तांडा या गावामध्ये आहोत आपण.
डोंगराव तांडा.
दादा माहिती देतील आता, तुमचा परिचय द्या.
करू द्या. आता नाम कनी नाम तालुका काही.
माझं नाव उद्धव उत्तम राठोड, राहणार डोंगरगाव तांडा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
पण मागच्या वर्षी दादांना पॉईंट दिला होता, परंतु काही कारणास्तव झाला नाही आणि पॉईंट हरवला गेला. पुन्हा एकदा पॉईंट शोधून दिला, ज्याला तीन पडद्याचं पाणी आहे. साधारणतः दीड दोन इंच ते साडेतीन इंचापर्यंत तो पॉईंट आहे. तर येणाऱ्या शनिवारीच हा पॉईंट होईल आणि रविवारी सोमवारी तुम्हाला व्हिडिओ मिळेल. आता डोंगर तांडा या नावावरून तुम्ही विचार करा, नांदेडमध्ये म्हणजे प्रत्येक भागात पाणी असतं, परंतु काही भाग ड्राय सुद्धा असतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि सरासरी मी ड्राय भागात फिरतो. आणि विशेषतः तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत की प्रत्येकापर्यंत येणं होत नाही किंवा कुठं काही कमी जास्त झालं एखाद्या पॉईंटचं, तर त्याचा दोष देणाऱ्या लोकांपर्यंत आपण जाणार नाही. आपले एक प्रयत्न करणं आहे, शेवटी देणं घेणं हे परमेश्वराच्या हातात आहे. आणि ज्यांचा विश्वास असेल त्यांनी फोन करायचा. आज एक कमेंट होती की तुम्ही सेवा करायची फ्रीमध्ये करा. आता हे गाडीवाले आहेत, काय किलोमीटरची गाडी आहे तुमची?
दहा रुपये किलोमीटर.
दहा रुपये किलोमीटरची. आजचं रनिंग साधारण अडीचशे तीनशे झालं असेल.
हो.
तीन हजार रुपये यांचं गाडीचं भाडं. लॉजिंगचा खर्च असतो, समजा झोपायचा कुठं लॉजिंगला गेलं हजार बाराशे रुपये काय जे होतो तो. आता जेवणाचा खर्च हा एवढा जर पकडला तुम्ही, दिवसभरामध्ये पाच सहा हजार रुपये खर्च असतो. आज आपण किती पॉईंट काढले? तीन
हं. तीन पॉईंट काढले.
तीन पॉईंट काढलेत. आता दुपारी त्या म्हाताऱ्याची परिस्थिती काय होती की तो अंडे विकून साधारण आपलं आयुष्य जगत होता माणूस, म्हणजे कोरडवाहू शेती, पिकाचं पा प्यायला सुद्धा पाणी नाही.
हो ना.
अशा शेतकऱ्यांना आपणच जबरदस्ती काही करत नाही, बोलत नाही. जे काही त्याच्या चौकशीने दिले आपण ते घेतो. परंतु ज्याची परिस्थिती आहे त्यानं तरी जे काय भाडेतोड्याचा विचार, खर्चाचा विचार करावा. आता फ्रीमध्ये काम करायचं असेल तर मी काय एवढा करोडपती नाही आहे, माझ्या पोटापुरतं माझ्याकडे सगळं आहे. या अगोदर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी किती प्रयत्न केला तरी आपल्या घरच्या लोकांना काही ना काही अपेक्षा असतात. शेवटी हे जग स्वार्थीच आहे, त्यामुळं पैशाशिवाय कुठल्याच गोष्टी या जगात चालत नाही. आणि ज्यांच्याकडे खूप मुबलक असेल ते लोक हे सगळं करू शकतात, पण माझ्याकडे तेवढे हातपाय पसरवण्या इतकं नाही की मी सगळं काही फ्रीमध्ये करू शकेल. जिथं काही मदत लागली आतापर्यंत दहा हजार वीस हजार हे मी तुमच्याच मदतीतून शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न केला. कुठं काही कमी जास्त झाले असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला बोरवेलला मदतीची गरज असेल, अतिशय हलाखीची परिस्थिती असेल किंवा पैसेच नसतील, हे एक समाजकार्य म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचे रिझल्ट मी तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवलेत आणि व्हिडिओमधून सुद्धा दाखवले. सरासरी ड्राय भागातच आपले पॉईंट असतात. मागच्या वेळेला सुद्धा नांदेडमध्ये आपण काय जास्त दोन तीन वर्षात फिरलो नाही. धाराशिवचा भाग असेल किंवा बीडचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, ज्या भागामध्ये सतत तीन चार वर्ष दुष्काळ होता अशाच भागामध्ये आपण पाणी शोधण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या पर्क्युलेशनच्या भागामध्ये आपणच सरासरी जात नाही, फिरत नाही. जिथे आवश्यकता आहे, गरज आहे त्या भागातच जाण्याचा प्रयत्न करतो. आणि जर विचार केला तुम्ही आतापर्यंत कीर्तनकार मंडळी असेल, कोणी असेल, आता या जगामध्ये फुकट काहीच कोणासाठी काही करत नाही. हे तुम्हाला सांगायचं म्हणजे मला परमार्थावर कशावर बोलायचं नाही, परंतु काही करायचं असेल तर त्याला त्याच्या प्रपंचासाठी लागणारं काही ना काही द्यावं लागतं किंवा त्यामागे येणारा खर्च हा द्यावा लागतो.
हं. देवाला.
हे सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काही चुकलं असेल माफी असावी, परंतु यानंतर काही फारसे रूट होणार नाही. जो काही नाशिकचा रूट आहे तो होईल आणि एक कर्नाटकचा रूट होईल तिकडला. एवढ्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि घरी तुम्हाला माझ्या घरची परिस्थिती जर सांगायची झालं तर तूर काढणे आज घरी कोण नव्हतं, बा आई बाबा फक्त तूर काढण्यासाठी होते. एवढं सगळं सोडून फिरायचं आणि कोण वाईट कमेंट करायची हे आपल्याला सहन होणार नाही. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आपले व्हिडिओ कोण पाहायचे किंवा नाही पाहायचे जो तो ज्याचा त्याचा विषय आहे. आणि ज्याला कोणाला विश्वास असेल की बाबा शोधायचंय आपल्याकडनं, जे काय होईल ते होईल, त्यांनी आपल्याला बोलवायचं. धन्यवाद.